इथं बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मुलांनो आणि मुलीनो, खास करून 10वी आणि 12वीच्या मुलींना सांगायचंय, तुमच्या आयुष्याचा पाया ज्याला म्हणतात ते हे वय आहे. तुमच्याकडे परीक्षेसाठी थोडंच दिवस उरलेले आहेत. तुम्हाला वाटलं असेल माझ्याकडे थोडे दिवस आहेत, आता मी काय करावं, काही गरज नाही. ज्या डिग्र्या पूर्ण करण्यासाठी 8 वर्षाचा कालावधी लागणार होता त्या डिग्र्या माझ्या बाबासाहेबांनी फक्त 2 वर्ष 3 महिन्यामध्ये कंप्लीट केल्या. कारण शाळेचा अभ्यास नाही, परिस्थितीचा अभ्यास. पोरानो आणि मुलीनो, हे 10वीचं वय आहे. शाळेचा अभ्यास कमी झाला अजिबात म्हणू नका. तुमच्या घरच्या परिस्थितीचा अभ्यास असणं तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. शिकलेली लोक मोठी झाली नाहीत, ज्यांनी अभ्यास केला ती लोक मोठी झालेली लक्षात ठेवा. आणि या वयामध्ये, अभ्यास करायच्या वयामध्ये, शाळेला जायच्या वयामध्ये, आई वडिलांची मान वरती करायच्या वयामध्ये तुम्ही एक चुकीचा निर्णय घेता आणि आपल्या आई वडिलांची मान खाली जाते. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आई वडिलांची मान तुम्हाला वरती करायला नाही जमली तरी राहू द्या. आई वडिलांची छाती गर्वानं भोगेल असं कोणतं कार्य करायला नाही जमलं तर राहू द्या, परंतु आई वडिलांची मान खाली जाईल असं कोणतंही कृत्य करायचं नाही. आणि आई वडिलांची मान दोनच वेळेला खाली जाते, फक्त 2 वेळेला. एक वेळ ज्यावेळी त्यांचा पोरगा आत्महत्या करतो. बघा, छत्रपतीचा मावळा, ज्या पोराला मी जन्म दिला ते पोरग भ्याड निघालं, छोटस संकट आलं, सरांनी रागवलं, आत्महत्या केली. वडील रागाने काही बोललं, आत्महत्या केली. एखाद्या पोरगीनं नकार दिला, आत्महत्या केली. अरे कुठं चालला देश, कुठं घेऊन चालला तुम्ही आपल्या देशाला? आणि तुम्ही पोरीनो, कुणी रागानं बोललं लगेच रुसून बसला, दाराला कडी गाठली, विष प्याली. लक्षात ठेवा, एक वेळ ज्यावेळी तुम्ही आत्महत्या करता, बापाचा मान, बापाचा सन्मान दुखावला जातो. आणि दुसरी गोष्ट असते, ज्यावेळी बापाची आपली एखादी मुलगी कुणाचा तरी हात धरून पळून जाते आणि पोरानं हे आपलं पोरग कुठल्या तरी मुलीला, अल्पवयान कुठल्या तरी मुलीला फूस लावून फुलवून प्रेमाची भूल टाकून पळून घेऊन जातो, त्यावेळी तुमच्या वडिलांची मान खाली जाते. म्हणून तुम्हाला सांगणार आहे पोरीनो, तर तुम्ही काय करायचंय, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, परंतु कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर. मी म्हणणार नाही तुम्हाला प्रेमात पडू नका, 100% पडा. अगोदर 20 वर्ष पूर्ण होऊ द्या, प्रेम म्हणजे काय नेमकं तुम्हाला कळू द्या, 100% पडा. आणि पोरं तुला पण सांगतो, लाडाचा लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्याही मुलीच्या प्रेमात पडायच्या अगोदर एकदा तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर. पोरे, प्रत्येक आई वडिलांना वाटतं माझ्या मुलींना सुद्धा घ्यावी हवेमध्ये पतंगाप्रमाणे भरारी, तुलाही घ्यायची आहे पतंगाप्रमाणे हवेमध्ये भरारी, पण लक्षात ठेव, त्या पतंगाला हवी नेहमी संस्काराची आणि बंधनाची दोरी.
बघा, मी तुम्हाला काय सांगतोय, तुम्हाला पतंग व्हायला आवडतं, हे वय पतंगाप्रमाणे आकाशामध्ये भिरभिरायचं. तुम्हाला वाटतं मला हे कशाला, मला बंधन, वडिलांचं बंधन नकोय, भावाचं बंधन नकोय, समाजाचं बंधन नकोय, शिक्षकाचं बंधन नकोय, मला हवेमध्ये भरारी घ्यायची. पण लक्षात ठेवा, त्या पतंगाला तसंच वाटत असतं, परंतु ज्यावेळी ती दोरी कट होते आणि पतंग हवेमध्ये भरकटत जातो, त्यावेळेला आता कळतं त्याला ती दोरी होतू म्हणून, ती दोरी होते म्हणून मी एक दिशेनंच चाललो होतो. लक्षात ठेवा, तुमच्या आई बाप, तुमचे शिक्षक, तुमचे भाऊबंद, तुमचा भाऊ तुमच्या पतंगाला लावलेली एक दोर आहे. त्या बापाला माहित असतं कुठं ढील द्यायचे, कुठनं वार आल्यानंतर कुठल्या दिशेला पतंग उंच उडवायचंय, कुठं ढील द्यायचे आणि त्याला कुठं आवळून धरायचंय. म्हणून तुम्हाला म्हणतो, प्रत्येक आई वडिलांना वाटतं तसं पोरी तुला घ्यायची आहे हवेमध्ये पतंगाप्रमाणे भरारी, परंतु लक्षात ठेव, त्या पतंगाला हवी संस्काराची आणि बंधनाची एक दोरी. संविधानानं अधिकार दिलाय तुला आचार विचार स्वातंत्र्याचा, आमची बंधनं नको पाळू. अगं संविधानानं अधिकार दिलाय तुम्हाला आचार विचार स्वातंत्र्याचा, आमचे बंधन नको पाळू. पण जर कोणी तुला म्हटलं सोन्याचा मुकडा चंद्राचा तुकडा, लगेच नको भाळू. मी काय सांगतोय पोरीनो, बघा हे वय आहे, ह्या वयामध्ये असं होणार आहे. प्रत्येक माणूस स्तुतीप्रिय आहे, प्रत्येकाला आपली स्तुती केलेली आवडते, तुम्हाला सुद्धा आवडणार आहे आणि याचाच फायदा कोणतरी घेणार आहे. लक्षात ठेवा, तुमची कोणतरी विनाकारण स्तुती करणार आहे आणि त्या जाळ्यामध्ये तुम्ही अडकणार आहे. हुशार असतात इकडचं प्राणी, लगेच स्टेटस ठेवतोय आणि तुम्हाला मेसेज करतोय, बघ मी काय स्टेटस ठेवलंय खास तुझ्यासाठी. काय ठेवले असतं ते, कुठलं गाणं आलं आता? तेरे वास्ते पलक से मैं चांद लाऊंगा, 16-17 सितारे संग बांध लाऊंगा. आणि वरनं काय म्हणते, पहिले इश्क लढा. तू जर असं केलंस तर तुझ्यासाठी मी चंद्र पण आणीन, येताना सोबतीला 10, 5, 7 काय ती चंद्र तारे तारे पण तोडून आणीन. सोपं आहे का? का आपल्या बापाची पेंड आहे ती? सांगा ना. हे त्याचा स्टेटस त्याचा बाप बघतय आणि त्याला म्हणतोय, गण्या ते चंद्र ताऱ्याचा नंतर बघू, रानात एक वैरणीचा बिंडा घेऊन ये आणि येताना 8-10 कंस घेऊन ये. लगेच स्टेटस डिलीट मारतय. हे काल्पनिक विश्व आवडण्याचं वय आहे पूर्ण. मी तुम्हाला चुकी देत नाही, तुम्हाला चुकीचं म्हणत नाही. हे वय आहे, या वयामध्ये आमचं सुद्धा असंच झालेलं आहे. फक्त आम्हाला मार्गदर्शन करणारं कोणी नव्हतं. आज मला जे कळतं, माझी सुद्धा मुलं, माझी मुलगी 12वी झालेली आहे, माझा मुलगा 8वीला आहे. मला वाटतं की आम्ही ज्या ठिकाणी फसलो त्या ठिकाणी तुम्ही फसू नये म्हणून हा आमचा जीवाच्या आतंकानं सांगायचा तुम्हाला प्रयत्न आहे. लक्षात ठेव पोरी, ज्यावेळी तुझा जन्म झाला, घरामध्ये दिवाळी साजरी झाली, छाती बघून बाप साऱ्या गावाला सांगत होता, माझ्या घरी लक्ष्मी आली, माझ्या घरी लक्ष्मी आली. पोरा तू सुद्धा लक्षात ठेव, ज्यावेळी तुझ्या घरी तुझा जन्म झाला, बाप साऱ्या गावाला सांगत होता, तुझ्या घरामध्ये उत्सव साजरा झाला, बाप साऱ्या गावाला सांगत होता, माझ्या घरी वंशाचा दिवा आला, वंशाचा दिवा आला. पोरी, ताप यायचा तुला, तडपडायची तिकडं आई, लक्षात ठेव. ताप यायचा तुला, तडपडायची तिकडं आई. डॉक्टरकडे घेऊन झाल्यावर डॉक्टर म्हणायचा नॉर्मल ताप आहे, काही झालेलं नाही. पोरीनं तुम्हाला बघायचं असेल आता फक्त चेहरा पाडून जावा. पोरानं तुम्हाला बघायचं असेल तुमच्या आई वडिलाचं प्रेम तुमच्यावरती किती आहे आणि त्या प्रेमासमोर त्या प्रेमाची तुलना करून बघा. एकदा चेहरा पाडून घरी जावा. गेल्या गेल्या बाप बघितलं म्हणून लगेच आईला जाऊन सांगतो, ए बघ पोरीला काय झालंय, आज चेहरा पडलेला आहे. नाही घडलं तर मला फोन लावा. लक्षात ठेवा, हे घडतं असं. आपल्या पोरीला तुमच्या चेहऱ्यावरून प्रेम करणारे, तुमच्या मनामध्ये काय चाललंय ओळखणारे आई बाप आणि त्यांचं प्रेम असतं. कुणाला वाटतं एखादा पोरगा माझ्यावरती 6 महिन्यापासून प्रेम करतो, कोण म्हणेल एखादा पोरगा माझ्यावरती 2 वर्षापासून प्रेम करतो, 8 वर्षापासून प्रेम करतो, 10 वर्षापासून प्रेम करतो. तुम्ही पण म्हणता ती मुलगी मला लहानपणापासून माझ्यावरती प्रेम करते आणि तिच्यासाठी तुम्ही आई वडिलांना दुखवता. तर पोरांनो लक्षात ठेवा, कुणी तुमच्यावरती किती प्रेम करू द्या, जगात सर्वात जास्त प्रेम करणारा जर एक व्यक्ती असेल तो तुमच्यावरती तुमचं जेवढं वय आहे तेव्हापासून प्रेम करत असेल. परंतु जगाच्या पाठीवर 2 व्यक्ती अशा आहेत ज्या तुमच्यावरती तुम्ही जन्माला यायच्या अगोदर 9 महिनं, 9 महिनं लक्षात ठेवा. आणि फक्त 9 महिनं महत्वाचं नाही, आता तुमच्यावरती जो प्रेम करणार आहे, तुम्हाला बघून प्रेम करणार आहे, तुमच्या दिसण्यावरती प्रेम करणार आहे, तुमच्या हसण्यावरती प्रेम करणार आहे, तुमच्या रंगावरती प्रेम करणार आहे, तुमच्या रूपावरती प्रेम करणार आहे, तुमच्या कर्तृत्वावरती प्रेम करणार आहे. परंतु त्या दोघांना माहित नसतं तुम्ही काळं होणार आहे का गोरं होणार आहे, तुम्ही लंगडं होणार आहे का लुळं होणार आहे. तरी सुद्धा जगाच्या पाठीवर 9 महिना अगोदर प्रेम करतात, त्याला आई बाप म्हणतात. लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला म्हणतो पोरी, पुस्तकापासून कपड्यापर्यंत तुम्हाला नेटकच पुरवलंय. अर्धे आई बाप असतात, पुस्तकापासून कपड्यापर्यंत तुम्हाला नेटकच पुरवलंय. तुमच्यासाठी तुमच्या आई वडिलांना स्वतःच रगात घामामध्ये जिरवलंय. आला चुकीचा विचार मनात कधी येणार आहे पोरानो, हे वय आहे, मी तुम्हाला सांगतोय, पण एक करायचं आहे. आला चुकीचा विचार मनात कधी, आई वडिलांचं कष्ट आठवशील क्षणभर, लाडाची लेख लाखात एक, हवं ते कर. कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाच्या प्रेमाचा विचार कर. पोरा तू सुद्धा लाडाचा लिहो, लाखात लिहो, हवं ते कर. काय करायचं पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, पण आता फक्त एवढंच सांगतो, कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरीनो, तुमचा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्ष कसं निघून गेली. तुमचा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्ष कसं निघून गेली. एक दिवस आई सांगते, अहो ऐकलं का, पोरगी मोठी झाली, वयात आली. पोरीनो लक्षात ठेवा, आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती. आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती. रोज समजावून सांगत असते बापाला, बायपण आणि आईपण अवघड असते किती. तुमची आई सांगत असते, अहो पोरगी मोठी झाली, आनंदाची गोष्ट आहे, पण एवढं पण सोपं नाही. तिला जपायला हवं, तिला सांभाळायला हवं, अजून नादान आहे, अजून अल्लड आहे, तिच्यावरती लक्ष ठेवायला हवं. पोरी त्या दिवसापासून तुझा बाप नजरे आड करत नाही तुला क्षणभर. लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर. कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर. आता पुन्हा मला विचारू नको, बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं. पोरीनो, तुम्हाला वाटत असेल बापाचा जीव माझ्यावरती आहे, कारण मी सासरी जाणार आहे, मी हे घर सोडून जाणार आहे, म्हणून बापाचा जीव माझ्यावरती आहे. मला एक सांगा, बापाची प्रॉपर्टी सांभाळणारा कोण? मुलगा. बापाचं नाव चालवणारा कोण? मुलगा. एवढंच काय, बापाच्या चितेला अग्नी देणारा सुद्धा मुलगा. मग बापाचा जीव तुमच्यावरती का? मी तुम्हाला सांगतो आज, बापाचा जीव तुमच्यावरती का असतो? बाप लहानपणापासून बघत असतो. गावामध्ये एखाद्या कोणी व्यक्ती मेली, त्याला भिंतीला चिटकून असं बसवलं जातं आणि बाजूबाजूला चर्चा चालू असते, मुलगीला कळवलं का, मुलगीला फोन केला का, मुलगी कुठे आले बघितलं का? बघा मी काय म्हणतोय, चर्चा चालू असते, बाप लहानपणापासून बघत असतो, मुलगी कुठं आली बघा. आणि ज्यावेळी मुलगी येते, वेशीवरती आली की जोरानं हंबरडा फोडत असते, त्यावेळी कळतं की खरंच मुलगीचं महत्व तो बाप बघत असतो. म्हणून तुम्हाला म्हणतो, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, अरे बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती. पोरीन तुमचं तसा नसता, वेशीवरती आलेल्या लेक हंबरडा फोडते बाबा करून सगळ्या गावाला कळतं. म्हणून म्हणतो पुन्हा मला विचारू नको, बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं, बाप मेला हे फक्त तुझ्यामुळे साऱ्या गावाला कळतं. घे शपथ आज, घे शपथ आज, जित्यापणीच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर, कर कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर. पोरा तू सुद्धा लाडाचा लोक लाखात योग हवं ते कर, पण कुणालाही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायच्या अगोदर एकदा तिच्या आणि तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर. तुम्ही म्हणणार करायचं तरी काय? सावित्रीच्या लेकी हात तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही इथं मंडपाखाली बसलेला आहात, शाळा शिकत आहात, विदेशामध्ये भरारी घेत आहात. तुम्हाला काय वाटतं माझ्या आई वडिलांचं फक्त कष्ट आहे? अजिबात नाही. तुमच्यासाठी फक्त चूल आणि मूल हे ध्येय होतं, हे तुमचं जीवन होतं. त्यावेळी एका माऊलीला वाटलं की प्रवाहाच्या विरुद्ध आपण गेलं पाहिजे, आपल्या लेकीना आपण शिकवलं पाहिजे.
त्यावेळी तुमच्यासाठी एका माऊलीनं अंगावरती लोकांच्या शिव्या झेललेत, पाणी झेललं, शेण झेललं, माती झेलली, चिखल झेलला. रोज दोन लुगडी घेऊन जायची, जाताना एक लुगडं अंगावरती नेसायची, ते ओलं व्हायचं, त्याच्यावरती चिखल पडायचा, पाणी पडायचं, तिथं जाऊन बदलायची. अशा परिस्थितीमध्ये शिकवत होती. आणि त्यामुळं अरे लक्षात ठेवा, स्वतःसाठी सगळे जगतात, सगळेच मरतात, पण माझी सावित्री आई तुमच्यासाठी लढली, म्हणून भारतातली प्रत्येक स्त्री शिकली आणि प्रत्येक स्त्री घडली, प्रत्येक स्त्री घडली. म्हणून तुम्हाला म्हणतो, करायचं काय करायचं, अरे करण्यासारखं भरपूर आहे, लक्षात ठेवा. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी. नारी होती झाशी राणीची, तीच गाथा जिजाऊची, आठव वीरता ही लजीची आणि सरस्वती सावित्रीची, करुणी स्मरण तू या नारीचे, भर पंखात ताकद सारी. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी, काय असते नारी.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट. मृदंगाचा नाद घाली मज साद, मृदंगाचा नाद घाली मज साद, पडता तो कानी चिपळ्यांचा ताल, बोलत या मन विठ्ठल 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 विठ्ठल. जिंदगीच्या कोड्याची, जिंदगीच्या कोड्याची सुटती या गाठ.